तयार होऊन निघालो होतो बोरगावला. श्री संत वामनभाऊ महाराजांचं दर्शन करण्यासाठी आम्ही चाललो होतो. गावाकडे येऊन बरेच दिवस झालं, पण अजूनपर्यंत काय आमचं जाणं झालंच नव्हतं. आज वेळ होता, म्हटलं जाऊन येऊया आपण. माझ्या माहेर आणि सासरमधलं अंतर जास्त नाही आहे. आम्ही पाच मिनटात इकडून तिकडे पोहोचतो. आणि हे मंदिर माझ्या सासरी आहे बोरगावमध्ये. आम्ही पटकन पोहोचलो, छान दर्शन वगैरे केलं. मंदिराच्या आवारात जरी गेलं ना आजूबाजूला तरी खूप जास्त छान आणि प्रसन्न वाटतं इथे. खाली संत वामनभाऊ महाराजांचं मंदिर आणि वरती विठ्ठल रुक्माईचं मंदिर आहे. संत वामनभाऊ महाराजांचा जन्म आमच्या गावामध्ये झाला. बोरगाव ही त्यांची जन्मभूमी आहे. हे त्यांच्या मामाचं गाव आहे. भाऊंचं मूळ गाव फुलसांगवी आहे. भाऊ हे एक अवतारी सिद्धपुरुष, साक्षात्कारी संत होते. त्यांनी आपलं जे काही संपूर्ण जीवन आहे ते वारकरी संप्रदायाला समर्पित केलं. या प्रकारे दर्शन करून आम्ही निघालो होतो घरी. भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.